हे जे अन्याय करले ते गोशाळावाले धरतो म्हणायला लागलेत, बैले बजरंग दलावाले धरलेत, हे अन्याय व्हायला लागलाय. हा, तुम्ही गाय, माझं म्हणणं काय, मी पण हिंदू आहे, तुम्ही गाई धरा, अडचण काय नाही, त्यांची जामीन करू नका, पण तुम्ही बैल धरायला लागला, तुम्ही म्हशी धरायला लागला, तुम्ही हाले धरायला लागलात, हे कशामुळे नेमकं धरलात? बरं, एवढे दिवस जनावरं जे धरलेत ते गोशाळावाले जनावरं कुठे आहेत ते तुम्ही दाखवाय पाहिजेत ना.
बकरे तुम्ही 100-100 कापायलात आणि बैल कापायचे नग म्हणतात. हे कुणी करायचं काय? आता शिंग मोडलंय बैलाचं, कुणाला शिकायचं आम्ही?
जर कुरेशी समाजानं जर व्यापार बंद केला तर इथून समोरचा व्यापार कोण चालू करणार आहे? आता हे माझ्या बैलाचं शिंग मोडलेलं आहे, मी हे बैल का तुमच्या सरकारच्या दारात आणू का? सांगा तुम्ही, सरकार माझं सांग.
आणलेली आहे विकायला म्हशीला कोणता सुद्धा व्यापारी मागायना झाला ना, कोणी घ्यायना झालं. म्हैस लाख रुपयाची असली तर तिला 40ला 30ला मागायलेत, कशी द्यावा तुम्ही सांगा. आणि हे व्यापाऱ्याची एवढी अडचण तुम्ही पुरी करा.
आणलेले आहे 10 लाख रुपयाचा माल आहे. व्यापाऱ्यावर अन्याय होत म्हणून बाजार बंद पडले सारे महाराष्ट्रातले.
35,000ला बैल घेतला होता, आता 15,000ला कुणी विचारा, बैल चलत नाही, आता विकायचा कुणाला हे?
मी अशोक प्रभाकर सोलंकी, गाव देवठाणा, पाथरीच्या बाजारामध्ये म्हैस घेऊन आलोय. आता दर बाजारी म्हशी 4-2 जरी आणल्या तर सकाळी म्हैस आणली की 10 वाजेपर्यंत विक्री होत होती. आता ही सकाळपासून म्हैस घेऊन उभा आहे, आणखीन काय कोणी विचारलं नाही.
समाज आज एक संपावर आहे. माझ्या बैलाला एकही गिराईक आलेलं नाही अजून आतापर्यंत. माझा मुलगा शाळेमध्ये parbhani शिकायला आहे, मला आता फीस भरायची, आता माझ्यापाशी पैसे नाहीत.
सीताराम आश्रम वगैरे नाही ऐकली.
कोणी ऐकली का? कोणी घ्यायला तयार नाही?
कोणीच नाही.
कोणीच नाही.
विचारायला नाही, कोणीच नाही.
कशामुळे घेणार?
ते म्हणले कापाय नाही बजरंग दलवाले.
तर कुणी दाता बघायला सुद्धा तयार नाहीये. तरी सरकारला एवढं निवेदन करतो मी, मुख्यमंत्री साहेबांना सुद्धा, की यांची दखल घ्यावी, कुरेशी समाजाची, व्यापाऱ्याची, शेतकऱ्याची, सगळ्याची दखल घ्यावी. सगळ्या
आज बाजार कसा भरला? बाजार नाही. मग बाजार नाही म्हणून आपण काय ऐकायला आणलं होतं?
हे रोप आणलं, पाऊस पाणी नाही.
पाऊस पाणी नाही, रोप आणलं होतं. तो किती विकला, किती आणलं होतं रोप?
200 रुपये विकला, 500 रुपये
खर्च झाला. गाडी भाडा 500 रुपये झाला आणि 200 रुपयाचा रोप विकला. आता 300 रुपये घाट आहे शेतकरीला आहे.
आलेलो आहे. माझं नाव अमर अनिल निसर्गन, मी व्यापारी आहे स्वतः. मी pathri बाजारात म्हैस घेऊन काय आलो, इथं एकच सुद्धा व्यापारी म्हैस मागायला झाला, काहीच होईना झाला. माझ्या भावाचं खूप म्हणजे खूप इतकंही त्याचं शिक्षण अडलं आहे. आम्हाला कतई रुपयाची बी सुद्धा मदत होत नाही. आमचं जनावर विकलं तर आम्हाला मदत होऊ शकतं, नाही तर मदत व्हायला झाली. आम्हाला माझ्या भावाचं शिक्षणाचं कामाचं त्यांनी म्हैस आणलेली आहे विकायला. म्हशीला कोणता सुद्धा व्यापारी मागायला झाला ना कोणी घ्यायना झालं. म्हैस लाख रुपयाची असली तर तिला 40ला 30ला मागायलेत. कशी द्यावा तुम्ही सांगा. आणि हे व्यापाऱ्याची एवढी अडचण तुम्ही पुरी करा. बाजार चालू राहिला पाहिजे, ही व्यापाऱ्याला न्याय द्यावा तुम्ही.
व्यापाऱ्याला न्याय द्यावा.
दोन 10 म्हशी आणलेल्या आहे, 10 लाख रुपयाचा माल आहे. व्यापाऱ्यावर अन्याय होत म्हणून बाजार बंद पडले सगळे महाराष्ट्रातले. कोणी म्हैस घ्यायला तयार नाही. आज मी 10 लाख रुपयाचा माल भाकड्या करून काय करावं? पुऱ्या बाजारानं, पुऱ्या महाराष्ट्रात येथे बजरंग दलवाल्यांनी, पोलीसवाल्यांनी आणि अजून काही भाजपा कार्यकर्ते हे सगळे मिळून नंगा नाच करत आहे. व्यापाऱ्यावर अन्याय अत्याचार होत आहे.
तलुळी बैल आणला बाजारला, कुणी विचारणार 35,000ला बैल घेतला होता, आता 15,000ला कुणी विचारणार, बैल चलत नाही, आता विकायचा कुणाला हे? असं वाले गोरक्षकवाले गाड्या धरायलेत, कुणी घ्यायला गेले तर जनावराला घेऊ देणार काहीच नाही, म्हशीच्या गाड्या धरायलेत, व्यापाऱ्यावर अन्याय व्हायला, बाजार बंद व्हायची वेळ झाली. आणि काय करायचं मग शेतकऱ्यांनी? हे सरकार असं करायला तहसीलला मोर्चा काढायचा आता सर, आमच्या हिंदूवाल्यानं असं करायचं आता सर. शासनानं काहीतरी निर्णय याच्यावर द्यावं, हे करावं.
आता हे बैल चल नाही गोरक्षक 15 घ्या म्हणाव
हो, व्यापाऱ्याला निर्णय द्यावं, हे करावं. आता हे बैल चलना ते गोरक्षकवाल्यानं घ्यावं, आम्हाला पैसे द्यावं, हा निमेत द्यावं.
निमेच.
आता आम्हाला कशाला आता खाता बियाला कशाला हे लागलच ना. मग ते आता औषध फवारण्यात हे तहसीलच्या मोरी नेऊन बांधावं आणि हे तिथून पैसे आणून शेतात घालावं.
वरून पाऊस पडाय नाही, रिकामे बैल विकायले हो.
पाऊस पडना, व्यापाऱ्याला त्रास द्यायले, ते पोलीसवाले पुन्हा केस करायले, असं चालू आहे.
मी अशोक प्रभाकर सोलंकी, गाव देवठाणा, इथे pathriच्या बाजारामध्ये म्हैस घेऊन आलेलो आहे. आता असल्या आमच्यापाशी 20-25 म्हशीत पार्ट्या घेतो, दटल्या की विकतो. दर बाजारी म्हशी 4-2 जरी आणल्या तरी सकाळी म्हैस आणली की 10 वाजेपर्यंत विक्री होत होती. आता ही सकाळपासून म्हैस घेऊन उभा आहे, आणखीन काय कोणी विचारलं नाही. कोण घेणार आहे ह्याला?
एवढ्याची म्हैस आहे.
आता ही 90,000 रुपयाची म्हैस आहे, आता 50ला पण कुणी मागना.
50ला 50ला 45ला मागायला
आता हे कुणाला विकायचे नेमके एवढ्या घेतलेल्या म्हशी?
राहणार बोरगाव, तालुका pathri, जिल्हा parbhani. आता म्या बैलाचा जोड विकायला आणलेला आहे. माझा 1.5 लाखाचा जोड आहे. इथं व्यापारी समाज आज येत संपावर आहे. माझ्या बैलाला एकही गिराईक आलेलं नाही अजून आतापर्यंत. माझा मुलगा शाळेमध्ये parbhaniला शिकायला आहे. मला आता फीस भरायची, आता माझ्यापाशी पैसे नाहीत. बैल इकून आता काम आवरलेले आहेत, तर बैल इकून हे करावं म्हणलं होतं. तर व्यापारी समाज याच्यावर असल्यामुळं बैल कोणी मागायला तयार नाही.
हमने ना रखे यार उसको क्या अपन क्या जत्तू करने वाले क्या?
बैल विकायला आणले.
कुठून आणले तुम्ही?
पात्रुड.
पात्रोडून. तुमचं नाव?
सीताराम आसरोबा वकरे. बैल नाही ऐकले, कोणीच नाही, विचारायला नाही, कोणीच नाही.
कोणी ऐकले का? कोणी घ्यायला तयार नाही का? कोणीच नाही. व्यापारी लोक घेईना. कशामुळे घेईना?
ते म्हणले का पाहिजे बजरंग दलवाले.
तर कुणी दात बघायला सुद्धा तयार नाहीये.
तरी सरकारला एवढं निवेदन करतो मी, मुख्यमंत्री साहेबांना सुद्धा, की यांची दखल घ्यावी, कुरेशी समाजाची, व्यापाऱ्याची, शेतकऱ्याची, सगळ्याची दखल घ्यावी, सगळ्यांना न्याय मिळावा, व्यवस्थित चालावा. जर शेतकऱ्यांनी बैल आणले बाजारात तर त्याचा काहीतरी फायदा व्हावा, असं निवेदन.
माझं नाव अंगद बाबासाहेब तिडके, मी राहणार तेलगावचा आहे. आमचा हे हप्त्याचा बाजार असतोय.
कुठला बाजार आहे?
हे pathriचा बाजार आहे. आमच्या हप्त्याला 10 बैल विकतात, मी आज 2 बैल घेऊन आलो आहे.
pathri parbhani जिल्हा.
हे जे अन्याय करले ते गोशाळावाले धरतो म्हणायला लागलेत, बैले बजरंग दलवाले धरलेत, हे अन्याय व्हायला लागलाय. हा तुम्ही गाय, माझं म्हणणं काय, मी पण हिंदू आहे, तुम्ही गाई धरा, अडचण काय नाही, त्यांची जामीन करू नका. पण तुम्ही बैल धरायला लागलात, तुम्ही म्हशी धरायला लागलात, तुम्ही हाले धरायला लागलात, हे कशामुळे नेमकं धरलात? बरं, एवढे दिवस जनावरं जे धरलेत ते गोशाळावाले जनावरं कुठे आहेत ते तुम्ही दाखवाय पाहिजेत ना. तुम्ही दिवसा धरायला लागलात आणि संध्याकाळी काढून द्यायला लागलात, हे कामाचं नाही. आता मला माझ्या मुलाची फीस भरायची, त्याच्यामुळे मी बैल आणलेत. आता या बैल कोण घेणार आहे? गेल्या हप्त्यामध्ये बैल माझे 1.25 लाख रुपयाला मागवत होते, आज लाख रुपयाला मागायले. मी द्यायचे कोणाला? बरं, आज ह्यांचे कुणी दाता बघायला तयार नाही, द्यायचे कोणाला? मी उद्या मुलाची माझ्या शाळेची फीस भरायची कशामुळे, नेमकी कशाने भरायची? हे अन्याय व्हायला लागले, हे अन्याय असं होऊ नये कुणावर बी. हा, किंवा समजा हे कुरेशी समाजाने केलंय, बरोबर आहे त्यांचं. लेकराला 10 रुपये देत नाही, तुम्ही त्यांचे 2-2 लाखाचे 3-3 लाखाचे जनावर त्यांचे गाड्या धरायला लागलात, त्या पोराली मारायला लागलात, हानमार करलात, हे अन्याय होऊ नये. तुम्ही गायी दिसल्या बिंदास्त धरा, काही अडचण नाही. पण बैल आहेत, म्हशी आहेत, हे पण बैल कशामुळे आणलेत? अडचणीमुळे आणलेत ना. अडचण आहे, घरामध्ये सुख आहे, दुःख आहे, ते पण बघायच पाहिजे ना. हे अन्याय माझं म्हणणं आहे कुणीही करू नये. कुरेशी समाजाने केलंय. आज हे बैल मी कुणाला द्यायचेत नेमके, ही पण माझी अडचण आहे. हे पण सरकारने ह्याची दक्षता घ्यावं.
सांगणं आहे, जर कुरेशी समाजानं जर व्यापार बंद केला तर इथून समोरचा व्यापार कोण चालू करणार आहे? आता हे माझ्या बैलाचं शिंग मोडलेलं आहे, मी हे बैल का तुमच्या सरकारच्या दारात आणू का? सांगा तुम्ही. सरकार माझं सांगणं की अख्खा कुरेशी समाज आज pathri बाजारामध्ये एकही कुठलाही व्यापारी माल घेत नाही. की आम्ही माल आणलेला कुणाला विकायचा आहे? काय सरकारच्या दारात आणून घालायचं का? सरकारने पूर्ण संप व्यवस्थित करावा आणि कुरेशी समाजाला न्याय द्यावा. कुरेशी समाजानं जर माल घेतला तरच माल विकल, खरेदी विक्री होईल, नाहीतर खरेदी विक्री होणार नाही. आरटीओ कचाकच गाड्याला दंड टाकतेत, बजरंग दलावाले बैल पकडतेत, गोशाळेमध्ये नेऊन टाकतेत. गोशाळेमधले बैल कुठे आहेत? एका बैलाला 300 रुपये दंड गेलात तुम्ही, इळाचा दंड 300 रुपये गेला गाडीचा निकाल लागल्यावर. आणि आम्ही व्यापाऱ्यांना काय करायचंय? एवढं मोठं बैल कुठं पाठवायचा? घरी घरी कापायचा का?
हे माझा बैल बसतोय, हे कुणाला विकायचं? आम्ही खाटकाचं बंद केल्यावर आम्ही काय करायचं? नाही, सगळ्या लोकांना जर खाटकाचं बंद केलं, बकरी तुम्ही 100-100 कापायलात, आणि बैल कापायचे नग म्हणतात. हे कुणी करायचं काय? आता शिंग मोडलंय बैलाचं, कुणाला शिकायचं आम्ही? एक बैल मोडलाय, त्याला कुणी शिकायचंय? मुसलमान जर बाजारात असले तरच व्यापार आहे, नाही तर कशाच व्यापार आहे? हा, बैल कापले, मेलेले एक बैल, मरायला लागलेले बैल कुणाला द्यायचे? जनावर बारके बारके जनावर कसे सांभाळायचे?
म्हशी आले रिकामे.
शेतकऱ्यांना मच्छी आले कसे सांभाळायचे आम्ही?
सरकारला आमचं एवढं निवेदन आहे की सरकारने फक्त गोहत्या बंद करावी, बाकीचे बाजार चालू ठेवावा, कुरेशी समाजाला न्याय द्यावा. आज आमचे बैल समजा आज 1.5 लाख रुपये ह्याची किंमत आहे. कुरेशी समाज बाजारात नसल्यामुळे हा बैलाची किंमत 70 ते 80 हजार रुपये व्हायला लागली. तर एखाद्या वेळा जर शेतकऱ्याची आई लईच अडचण आली असली तरी माझं एवढं म्हणे, कोणाच्या शेतकऱ्याच्या मुलीचं लग्न असन, मुलाचं लग्न असन, कोण खत लागत असन, बी लागत असन, रोजंदारी लागत असन, तर शेतकऱ्यांनी काय करावा, काय करावं असं सरकारला निवेदन आहे. सरकारने शेतकऱ्याची काळजी घ्यावा, कुरेशी समाजाची काळजी घ्यावा, सगळ्यांना सगळं सारखं करावं, एवढी विनंती आहे माझी.